पेण इथं मोफत कर्करोग पूर्व तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. युवा नेते व उद्योजक भूषण कडू यांच्या वाढदिवसानिमित्त राबवला उपक्रम. हिंदू भूषण दिनदर्शिकाचं अनावरण व लोकार्पण. शिवोह प्रतिष्ठान पेण, कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोली, टाटा मेमोरियल सेंटर मुंबई यांच्या विद्यमाने फणस डोंगरी इथं आयोजित पुरुष व महिलांकरता मोफत कर्करोग जनजागृती आणि कर्करोग पूर्व तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात शेकडो लाभार्थ्यांनी लाभ घेतला. अश्विनी भूषण कडू यांच्या अध्यक्षतेखाली शिवोह प्रतिष्ठान पेण यांचा हा पहिलाच कार्यक्रम असून यशस्वीरित्या पार पडलाय. युवा नेते व उद्योजक भूषण कडू यांच्या वाढदिवसानिमित्त शिवोह प्रतिष्ठान पेण, कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोली, टाटा मेमोरियल सेंटर मुंबई यांच्या विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह भूषण कडू यांचे आई वडील, नगरसेवक प्रकाश पाटील, रवींद्र पप्पू सर म्हात्रे, नगरसेवक संतोष पाटील, संजय म्हात्रे, पत्रकार विजय मोकल आणि मणियार विनायक पाटील, रुपेश गोडीवले, डॉक्टर भारती प्रीतम भोईर, डॉक्टर सोनाली तेलंगे, भूषण कडू यांच्या पत्नी अश्विनी कडू आदी मान्यवर उपस्थित होते. वाढदिवस म्हटल्यानंतर पार्टी करणं, रात्रीचा नाच, मौज मजा करणं असं प्रकार होत असतात. परंतु भूषण कडू यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून आरोग्य तपासणीचा विचार करणं हे कौतुकास्पद बाब आहे. तसेच त्यांनी या कर्करोग तपासणी शिबिराबरोबर हिंदू भूषण दिनदर्शिकेचं अनावरण व लोकार्पण केलं. हे त्यांच्या समाजाप्रती असणारी सामाजिक बांधिलकी दिसून येते, असे उद्गार माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमाताई पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना काढले. यावेळी हिंदू भूषण दिनदर्शिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरादरम्यान माजी सभापती राजा म्हात्रे, प्रभाकर पाटील, कमर्शियल आर्टिस्ट योगेश निखारे, विधितज्ञ नितीन पाटील, महेश पाटील, जयेश पाटील, प्रमोद लबांडे, राजन पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. या शिबिरात रुग्णांची तपासणी doctor Bharti, doctor Sonali, doctor Dinesh Musale यांनी केली. त्यांना टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई व कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोलीच्या टीमनं सहकार्य केलं. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवो प्रतिष्ठान व भूषण कडू यांचे हितचिंतक अजित जाधव, राजेंद्र पाटील, रोमी धुसिया, लखन शिंदे, रोहन दळवी, किशोर माळी, दिनेश विभूत, तुषार माळी आदींनी मेहनत घेतली.